नमस्कार, मुंबई तकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल हा लागलेला आहे आणि लोकसभेमध्ये कुठल्या चुका झालेल्या आहेत, त्याचं कशा पद्धतीने कोर्स करेक्शन करायचं आहे याबद्दलचं प्लॅनिंग करता करताच विधानसभेसाठीची सुद्धा तयारी ही विविध पक्षांकडून केली जाते आणि याच पार्श्वभूमीवर खरं तर दिल्लीमध्ये सुद्धा भाजपची एक बैठक पार पडलेली आहे. महाराष्ट्रातले भाजपचे नेते किंवा महाराष्ट्राची भाजपची कोर कमिटी ही दिल्लीमध्ये गेलेली होती. केंद्रीय भाजपचे अध्यक्ष जे आहेत JP Nadda, सोबतच केंद्रीय गृहमंत्री amit shah यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झालेली आहे. पण इंटरेस्टिंगली या बैठकीमध्ये जे नेते उपस्थित आहेत त्यांच्याबद्दल सुद्धा चर्चा करणं गरजेचं आहे, कारण की महाराष्ट्रातनं येणाऱ्या प्रमुख भाजपच्या नेत्यांचे याच्यामध्ये चेहरे जरी दिसत असले तरी त्याच्यामध्ये एक चेहरा मिसिंग आहे. तुमच्या स्क्रीनवर सुद्धा तुम्हाला आता ही दृश्य दिसत असतील, ज्याच्यामध्ये amit shah आणि JP Nadda हे मध्यभागी बसलेले आहेत आणि त्यांच्या दोन्ही बाजूला महाराष्ट्रातले भाजपचे नेते आहेत. आता त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव येतं ते म्हणजे की devendra fadnavis, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, त्याचसोबत मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार असतील, सुधीर मुनगंटीवार असतील, चंद्रकांत पाटील असतील, pankaja munde असतील आणि सोबतच भाजपचे राष्ट्रीय सचिव जे आहेत विनोद तावडे हे सुद्धा या बैठकीला उपस्थित होते. पण सोबतच ज्यांच्यावर नुकतीच महाराष्ट्राची जबाबदारी देण्यात आलेली आहे, म्हणजे ज्यांच्यावर महाराष्ट्र प्रभारीपद जे ज्यांच्याकडे देण्यात आलेलं आहे ते भूपेंद्र यादव, सहप्रभारी अश्विनी वैष्णव तिथे बैठकीला उपस्थित आहेत आणि याचसोबत नुकतंच मुंबईतनं खासदार झालेले पियुष गोयल सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत. मात्र या बैठकीमध्ये नितीन गडकरी जे महाराष्ट्रातनं येणारेच एक प्रमुख नेते आहेत ते मात्र या बैठकीला उपस्थित दिसून येत नाहीत. आता कदाचित याच्यामध्ये काही जण विचारतील सुद्धा की याआधी सुद्धा भाजपच्या अशा निवडणुकांना डोळ्यासमोर ठेवून केंद्रामध्ये बैठका झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा नितीन गडकरी कुठे होते? ही तर महाराष्ट्रातनं भाजपची कोर कमिटी आहे ती केंद्रात गेलेली होती, त्यांनी तिथे दिल्लीत ही बैठक घेतलेली आहे. पण जर त्या बैठकीमध्ये आपल्याला पियुष गोयल पाहायला मिळतात की जे महाराष्ट्रातल्या भाजपच्या कोर कमिटीचे सदस्य नाही आहेत पण महाराष्ट्रातनं येणारे हे खासदार आहेत, ते जर त्या बैठकीला उपस्थित आहेत, भूपेंद्र यादव उपस्थित आहेत, विनोद तावडे उपस्थित आहेत, तर मग त्याच्यामध्ये नितीन गडकरी यांचं नाव कसं काय नाही याबद्दल सुद्धा प्रश्न जो आहे तो स्वाभाविकपणे उपस्थित होतो. आणि याच संदर्भात सविस्तर माहिती घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत मुंबई तकचे संपादक sahil joshi सर. खरं तर या बैठकीमध्ये काय काय चर्चा झालेली आहे या संदर्भात आम्ही आणखीनही इथून पुढे वेगवेगळे लाईव्ह सुद्धा करणार आहोत. सोबत नुकतीच त्या संदर्भात मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर गेलात तर तुम्हाला लाईव्ह सेक्शनमध्ये सुद्धा त्यावरची चर्चा पाहता येईल की या बैठकीमध्ये नेमके काय काय डिस्कशन झालेले आहेत. पण आत्ताचा मुद्दा आहे तो म्हणजे की या बैठकीमध्ये नितीन गडकरी सर का पाहायला मिळत नाहीयेत आणि नितीन गडकरी यांचं नाव घेण्यामागचं कारण म्हणजे की भाजपमधनं आतापर्यंत आपण पाहत होतो की तसं बघायला गेलं तर त्यांचे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष हे बैठकांना संबोधित करत असतात, amit shah स्वाभाविकपणे स्ट्रॅटेजी प्लॅनिंगमध्ये इन्व्हॉल्व्ड असतात. पण आता जर हीच गोष्ट युपीच्या बाबतीत बघायची झाली तर तिथे सुद्धा एनडीएच्या ज्या बैठका आहेत त्या राजनाथ सिंग यांच्या घरी व्हायला लागलेल्या आहेत, ज्या आता निकालानंतर सगळ्या झालेल्या आहेत. सो आपापले नेते जे आहेत ते आता आणखीन ऍक्टिव्ह करायला सुरुवात झालेली आहे भाजपकडनं. मग ज्या वेळेला महाराष्ट्राच्या निवडणुकीचा प्रश्न येतो त्यावेळेला त्याच्यामध्ये नितीन गडकरी यांचं नाव नसणं हे का आश्चर्याची गोष्ट मानली जाते?
आश्चर्याची गोष्ट नक्कीच आहे आणि तू ज्या पद्धतीने पॉइंट आउट केलंस त्या पद्धतीने ही मिनी कोर कमिटी जी भारतीय जनता पार्टीची महाराष्ट्राची आहे, त्याच्यामध्ये त्या ज्या सगळ्या नेत्यांची तू नावं घेतलीस ती सगळे नेते आहेत. आणि तू म्हणालीस त्या पद्धतीने गडकरी का नाहीत याच्याबद्दल मला सांगायचंच आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ह्याच्यामध्ये अशी आहे की या कोर कमिटीमध्ये आत्तापर्यंत इलेक्शन पूर्वी ज्या कोर कमिटीच्या बैठका होत होत्या त्याच्यामध्ये pankaja munde दिसत नव्हत्या. pankaja मुंडेंना सांगितलं गेलं होतं की तुम्ही निवडणुकीच्या उमेदवार असू शकता म्हणून तुम्हाला कोर कमिटीच्या बैठकीमध्ये तिकीट वाटपाच्या संदर्भामध्ये घेतलं जात नाहीये. पण तिकडे रावसाहेब दानवे दिसत होते.
बट इन that केस मग सुधीर मुनगंटीवार सुद्धा नसायला हवेत.
सुधीर मुनगंटीवार कोर कमिटीमध्ये आहेत, त्याच्यामुळे सुधीर मुनगंटीवार त्या ठिकाणी होते असं त्यांचं म्हणणं होतं. मी एक्झॅक्टली म्हणूनच म्हटलं ना, रावसाहेब दानवे सुद्धा त्या कोर कमिटीच्या बैठकांमध्ये असायचे, तेही उमेदवार होते, पण pankaja munde नव्हत्या.
हो.
आणि आता pankaja munde त्या कोर कमिटीमध्ये दिसत आहेत. कुठेतरी भारतीय जनता पार्टीकडनं हे सांगण्याचा प्रयत्न झाला की कोर कमिटीचे सगळे सदस्य आम्ही एकत्र आहोत. तुला आठवत असेल तर pankaja munde या ज्यावेळेस ही कोर कमिटीची बैठक होणार होती त्याच्या आदल्या दिवशी त्यांच्या मतदारसंघात होत्या आणि खास तेवढ्यासाठी म्हणून त्यांना धावत पळत यावं लागलं आणि अचानक तिकडे जावं लागलं.
हो.
एक्सटेंडेड कोर कमिटीची आहे, त्याच्यामध्ये गिरीश महाजन, प्रसाद लाड, प्रवीण दरेकर वगैरे हे सगळे नेते आहेत, पण त्यांना या कोर कमिटीच्या बैठकीसाठी बोलवण्यात आलं नाही. दुसरी एक गोष्ट तू सगळ्यात महत्त्वाची जी अधोरेखित करणं पुन्हा एकदा आवश्यक आहे, जे तू मेन्शन केलंस ती गोष्ट बरोबर आहे की जर कोर कमिटीची बैठक होती तर त्याच्यामध्ये विनोद तावडे हेही पूर्वी कधी महाराष्ट्राच्या संदर्भातल्या कोर बैठकांमध्ये उपस्थित नसायचे, खास करून सीट शेअरिंगच्या संदर्भातल्या, पण तावडे तिकडे उपस्थित होते. पियुष गोयल जे महाराष्ट्रातनं मंत्री आहेत तेही कधी अशा पद्धतीच्या बैठकांमध्ये नसायचे, पण त्यांना खास या बैठकीसाठी प्रेस कॉन्फरन्समध्ये सुद्धा ते फडणवीसांच्या बाजूला उभे होते, पण नितीन गडकरी मात्र तिकडे नाही आहेत.
हो.
आता इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की ज्या विदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीची धुळदाण उडाली, की जिथे भाजपचं म्हणणं आहे की दलित म्हणजे संविधानाच्या संदर्भातलं जे काही नॅरेटिव्ह झालं आणि मुस्लिम समुदायाने त्यांच्या विरोधामध्ये इन ब्लॉक मतदान केलं, त्या विदर्भामध्ये त्याच्यामुळे भाजपची धुळदाण झाली. अकोल्याची सीट ते निवडून आले कारण तिकडे प्रकाश आंबेडकर पण उभे होते. फक्त गडकरींची सीट अशी आहे की जी गडकरी व्यवस्थित मतांनी निवडून आलेले आपण बघितलेले आहे. आणि त्यातही इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की प्रकाश आंबेडकरांनी बाकी सगळ्या ठिकाणी उमेदवार दिले होते, फक्त नागपूरमध्ये त्यांनी उमेदवार दिलेला नव्हता. असं असून सुद्धा गडकरी त्या ठिकाणी निवडून आले विदर्भामध्ये, स्पेसिफिकली विदर्भ, म्हणजे मराठवाड्यात तर पूर्णच धुळदाण उडाली, भारतीय जनता पार्टीचा एकही उमेदवार तिकडे निवडून नाही आला.
म्हणजे विदर्भामध्ये स्पेसिफाय करूया.
पण विदर्भात स्पेसिफिकली जिथे दोन उमेदवारच फक्त निवडून आले त्याही ठिकाणी फक्त गडकरी निवडून आले, ज्या ठिकाणी तिसरा उमेदवार नसताना सुद्धा गडकरी त्या ठिकाणी निवडून आले. आता या परिस्थितीमध्ये गडकरी तिकडे का नाहीत ह्याचं स्पष्ट कारण एक कुठेतरी असं दिसतंय की आणि तू म्हणालीस त्या पद्धतीने amit shah त्या म्हणजे जे फोटोमध्ये आपण बघतोय की amit shah केंद्रस्थानी बसलेले होते, याचा अर्थ काय होतो की amit shah यांना हा मेसेज खूप क्लिअरली द्यायचा आहे की अजूनही महाराष्ट्राच्या संदर्भातल्या सगळ्या प्रकरणांमध्ये ते आता पार्टीचे अध्यक्ष नाहीत, पार्टीचे ते माजी अध्यक्ष आहेत.
हो.
तू म्हणालीस त्या पद्धतीने युपीमध्ये राजनाथ सिंग यांच्याकडे बैठका होत आहेत. राजनाथ सिंग यांना त्याच्यामध्ये अकोमोडेट करून घेतलं जात आहे. ते तिकडचे महत्त्वाचे नेते आहेत, युपीमधनं निवडून येतात, युपीचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. त्याच पद्धतीने गडकरी महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष नेते राहिलेत, महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष राहिलेले आहेत. महाराष्ट्राला त्यांनी दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीला रिप्रेझेंट केलं आहे, भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष राहिलेले आहेत, यंगेस्ट.
अध्यक्ष, यंगेस्ट.
अशाही परिस्थितीमध्ये गडकरींना अकोमोडेट न करून घेणं याचा अर्थ स्पष्ट दिसतो याच्यामध्ये की amit shah यांना हा मेसेज खूप क्लिअरली द्यायचा आहे की या संदर्भात सुद्धा, महाराष्ट्राच्या संदर्भात सुद्धा तेच प्रमुख डिसिजन मेकर आहेत आणि म्हणून ते केंद्रस्थानी त्या ठिकाणी बसलेले आपण बघितले. नितीन गडकरी यांना अकोमोडेट करून घेतल्यामुळे महाराष्ट्रातलं वातावरण बदलू शकतं का, महाराष्ट्रामध्ये एक नवीन पॉवर सेंटर उभं राहू शकतं का, ह्याची कुठेतरी एक चिंता त्यांना असावी का? कारण महाराष्ट्रामध्ये त्यांनी आता एक गोष्ट क्लिअर केली आहे की devendra fadnavis हेच यांच्याच नेतृत्वाखाली राहणार आहेत, ते सरकारमध्ये भारतीय जनता पार्टीचे प्रमुख रिप्रेझेंटेटिव्ह असणार आहेत, ही गोष्ट सुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये स्पष्ट केलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर जर आपण बघितलं तर गडकरी तिथे नसणं याचे हे संकेत स्पष्टपणे त्याच्यामध्ये सध्या तरी अजून नाही निघताना निघू शकतात असं आपण त्याच्यामध्ये म्हणू शकतो. अनुजा,
पण त्याचसोबत पॉवर सेंटरचा विषय निघाला म्हणून एक अशी चर्चा सुरू असते, त्या संदर्भातले अनेक लेख सुद्धा असतात की कुठेतरी हे महाराष्ट्रातले जे RSSच्या जवळ असलेले नेते आहेत त्यांच्याकडनं दूर करण्याचा हा प्रयत्न आहे की त्यांना जास्त RSSच्या जवळ व्हायचं आहे. आता खास करून त्याच्यामध्ये स्वतः फडणवीस असतील किंवा गडकरी सुद्धा असतील, जे स्वतः नागपूरमधनं येतात की ज्या ठिकाणीच RSSचं संघाचं मुख्यालय आहे. सो ही टशन त्यातनं सुद्धा आहे का? हा एक इंटरनल संघर्ष भाजपमध्ये आहे का?
नाही, हा संघर्ष दिसतोय एका पद्धतीने गडकरींना महाराष्ट्राच्या मीटिंगपासून दूर. आणि ही मीटिंग होती कशासाठी की महाराष्ट्रामधल्या लोकसभा निवडणुकीमधनं जी भारतीय जनता पार्टी हरली, म्हणजे त्यांना अनपेक्षितपणे अपयश आलं, अत्यंत कमी स्ट्राईक रेट त्यांना मिळाला, या पार्श्वभूमीवरती त्याचं आकलन करण्यासाठी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने कोर्स करेक्शन काय करता येईल, कशा पद्धतीची तयारी असली पाहिजे, या पद्धतीचा डिस्कशन करण्यासाठी म्हणून ही मीटिंग बोलवण्यात आली होती. जर ही अशा पद्धतीची मीटिंग होती तर त्याच्यामध्ये गडकरी असणं कोणालाही अपेक्षा होते की स्वाभाविक आहे, पण त्याच्यामध्ये ते नव्हते. याचा अर्थ असा की आयदर गडकरींना महाराष्ट्रापासून दूर ठेवणं हेच ठरवलेलं आहे. ज्या पद्धतीने विनोद तावडेंना सुद्धा एका पद्धतीने ठेवण्यात आलं होतं, त्यांना बिहारचा प्रभारी बनवण्यात आलं होतं. महाराष्ट्रातल्या कुठल्याही क्रायसिसमध्ये विनोद तावडे त्या ठिकाणी कधी दिसून आले नव्हते. बऱ्याच दिवसानंतर ते आपल्याकडे चावडीवर आलेले आपण बघितले.
ते फारसे महाराष्ट्राच्या संदर्भात इंटरव्ह्यूही देत नव्हते, पण ते आता कुठेतरी अकोमोडेट व्हायला लागले आहेत, त्या मीटिंगमध्ये ते उपस्थित राहायला लागलेले आहेत.
हम्म.
पण दुसऱ्या बाजूला, आणि ते इन्चार्जही नाही आहेत, पण दुसऱ्या बाजूला गडकरी मात्र अजूनही त्या बाबतीमध्ये इंटरनल इश्यूज हे करण्यासाठी, आणि असं मानलं जायचं की नितीन गडकरी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, मोहन भागवत यांच्या फार जवळचे आहेत.
हम्म. हम्म.
ज्यावेळेस गडकरींची अध्यक्षपदी अपॉइंटमेंट झाली दिल्लीमध्ये, त्याही वेळेस 2009 नंतर भारतीय जनता पार्टीमध्ये जे सुंदोपसुंदीचं वातावरण निर्माण झालेलं होतं, अडवाणींच्या पाकिस्तान व्हिजिटनंतर भाजप मध्ये काय नक्की करायचं ह्याच्याबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित झालं होतं.
हम्म.
आणि त्यावेळेस जेव्हा ते संघाकडे गेले तेव्हा संघाने सांगितलं जे एस्टॅब्लिश नेतृत्व दिल्लीमध्ये दिसतंय त्याच्या पलीकडे आम्हाला नेतृत्व दिल्लीत आणावं लागणार.
हम्म.
आणि त्यावेळेस त्यांनी नितीन गडकरी यांना अक्षरशः महाराष्ट्रातनं अध्यक्षपदावरनं डायरेक्ट केंद्रीय अध्यक्षपदी त्यांना घेऊन गेले. ही फार कमी अशा पद्धतीचं एलिव्हेशन आपण आत्तापर्यंत बघितलेलं आहे. दिल्लीमध्ये काम करण्याचा नितीन गडकरींना आतापर्यंत कधीही अनुभव नव्हता, असं असताना सुद्धा त्यांना ते एलिव्हेट करण्यात आलेलं होतं. त्या परिस्थितीमध्ये गडकरींच्या सेकंड टर्मच्या वेळेस भारतीय जनता पार्टीमधला इंटरनल संघर्ष पुन्हा एकदा उफाळून आला. गडकरी वर्सेस अरुण जेटली आणि अशा पद्धतीचं एक वातावरण दिल्लीमध्ये उभं झालेलं बघितलं आपण. अरुण जेटली आणि इतर हे पंतप्रधान मोदी, amit shah यांच्या फार जवळचे बघितलेले होते.
हम्म.
अशा परिस्थितीमध्ये गडकरींनी अध्यक्षपदावरनं राजीनामा दिल्यानंतर राजनाथ सिंग अध्यक्ष झाले, नरेंद्र मोदी भारतीय जनता पार्टीचे पंतप्रधान पदाचे उमेदवार झाले, amit shah यांची राष्ट्रीय राजकारणात एंट्री झाली, त्यांना जनरल सेक्रेटरी म्हणून दिल्लीत आणण्यात आलं आणि त्याच्यानंतर गडकरी पार्लमेंटरी बोर्डामध्ये फक्त राहिले आणि 2 वर्षापूर्वी त्यांना पार्लमेंटरी बोर्डातनं सुद्धा हटवलं गेलं, बाजूला केलं गेलं.
बाजूला करा.
नॉर्मली पार्लमेंटरी बोर्डामध्ये माजी अध्यक्ष ठेवण्याची पद्धत आहे भारतीय जनता पार्टीमध्ये, पण गडकरी तिकडे नाही आहे.
हम्म.
त्यामुळे स्वाभाविकच आहे या बाबतीमध्ये चर्चा होणं आणि त्या पद्धतीचं डिस्कशन होणं हे त्याच्यामध्ये स्वाभाविक आहे. पण गडकरींना दूर ठेवून महाराष्ट्रामधली परिस्थिती बदलता येईल का ह्याच्यावरती कुठेतरी, कारण शेवटी कोर्स करेक्शन करताना गडकरी त्याच्यामध्ये गडकरीच फक्त का निवडून आणले ह्याचा एक हे आढावा घेणं आवश्यक आहे. मला एक गोष्ट अजून नमूद करायची आहे की तिकीट वाटपाच्या वेळेस प्रत्येक मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीने ऑब्झर्वर्स पाठवले होते तिकडच्या कार्यकर्त्यांशी चर्चा करण्यासाठी, पण ते ऑब्झर्वर्स गांधीनगर किंवा बनारसला गेले नाहीत, पण नितीन गडकरींच्या मतदारसंघामध्ये मात्र ते ऑब्झर्वर पाठवले गेले.
हो.
तेव्हा तिकडे सुद्धा पदाधिकाऱ्यांनी, लोकल पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी हा प्रश्न उपस्थित केला होता की नितीन गडकरी इकडे असताना अशा पद्धतीने अजून कोणाला आपल्याला तिकीट देता येऊ शकेल, या पद्धतीचं टेक्निकल का होईना पण अशा पद्धतीची गोष्ट करणं आवश्यक आहे का, हा एक मुद्दा त्याच्यामध्ये उपस्थित करण्यात आलेला होता.
हम्म.
आणि त्याच्यामुळे विदर्भामध्ये ज्यावेळेस दलित आणि मुस्लिम समुदायाने भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये एक गठ्ठा मतदान केल्यानंतर तरीसुद्धा गडकरी, जो नागपूर खरं तर दलित मतांचा हब समजला जातो, तरीसुद्धा तिथे निवडून येतात. अशा परिस्थितीत गडकरींशी या बाबतीमध्ये चर्चा न होणं यावरनं प्रश्न उपस्थित आहेत. बघूया विधानसभेच्या वेळेस. आणि एक गोष्ट अजून आहे, 19मध्ये सुद्धा ज्यावेळेस महाराष्ट्रामधला सत्ता संघर्ष सुरू होता त्याही वेळेस गडकरींनी त्या सगळ्या प्रकरणामध्ये इंटरव्हीन करायला नकार दिलेला होता.
मला हे पण समजून घ्यायचं आहे, जशी ही एक बाजू असू शकते त्याच पद्धतीने दुसरी बाजू असू शकते की ज्या पद्धतीने मधल्या काळामध्ये नितीन गडकरींची जी वक्तव्य असायची ती काही प्रमाणात विद्यमान भाजप ची जी स्टाईल आहे त्याच्या थोडं विरोधातली असायचे. त्याचसोबत महाराष्ट्रातलं जे राजकारण पूर्णपणे ढवळून निघालेलं आहे गेल्या 5 वर्षांमध्ये, त्याच्यामध्ये सुद्धा गडकरींची वक्तव्य ही अचंबित करणारी असायची की का भाजपचाच नेता अशा पद्धतीने वक्तव्य करतोय. या सगळ्या गोष्टी लक्षात घेता गडकरी सुद्धा स्वतःहून या सगळ्या घडामोडींपासून स्वतःला लांब ठेवू इच्छित आहेत का? कारण सो that त्यांची जी एक क्लीन इमेज आहे जी सर्वपक्षीय मान्य आहे, ऑपोजिशन सुद्धा कधीच गडकरींच्या विरोधात बोलत नाहीत. रात्र ते बऱ्याचदा म्हणजे पीटी फील करणं असतं, ज्या पद्धतीने त्यांच्या तिकिटाची पहिल्याच लिस्टमध्ये अनाऊन्समेंट न होणं, त्याच्यानंतर ऑपोजिशन सुद्धा त्याच्यावर बोलायला लागले की तुम्ही गडकरींना कसं काही तिकीट देत नाही आहात. सो सगळे आणि ऑपोजिशन आत्ताचेच नाही, या आधीचे सुद्धा, या सगळ्यांकडनं गडकरींच्या विरोधात तशी गेल्या 10 वर्षांमध्ये टीका कधी करण्यात आलेली नाहीये. त्यांच्याकडे गेलं की सहज काम होतं असं विरोधातले सुद्धा नेते म्हणतात, जे इतर मंत्र्यांसंदर्भात बोलताना पाहायला मिळत नाहीत. अशी ही त्यांची जी एक क्लीन इमेज बनण्यात आलेली आहे किंवा एक लोकप्रियता त्यांची जी वाढलेली आहे त्याला कुठेही डाग लागू नये याच्यासाठी सुद्धा या सगळ्या घडामोडींपासून गडकरी हे लांब राहत आहेत का?
नाही, त्याहीपेक्षा सुद्धा गडकरी मला असं वाटतं की त्यांना असं वाटतंय कुठेतरी की त्यांना कॉर्नर केलं जात आहे, अशी जास्त गोष्ट असावी त्याच्यामध्ये. याचं कारण 2014मध्ये ज्यावेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी नागपूरला गेलेले होते, तोपर्यंत devendra fadnavisांचं नाव डिक्लेअर व्हायचं होतं विधिमंडळ पक्षनेते म्हणून. त्यावेळेस नागपूरच्या भाषणामध्ये मोदींनी स्पष्टपणे उल्लेख केला होता की नागपूर की इस देश को बहुत बडी then है, महाराष्ट्र को बहुत बडी then है आणि वो है devendra fadnavis, असं त्यांनी त्याच्यामध्ये वक्तव्य केलं होतं निवडणुकीच्या काळामध्ये. तर तिथेच कुठेतरी एक चर्चा सुरू झालेली होती विदिन BJP also की सत्ता केंद्र गडकरींकडनं फडणवीसांकडे शिफ्ट होणार का कुठेतरी. आणि तिथून हा सुप्त संघर्ष, म्हणजे गडकरींची जी स्टेटमेंट्स आहेत त्याचे अनेक अर्थ निघू शकतात आणि त्यांना कदाचित त्यांनाही कल्पना असेल की बऱ्याचदा ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी सध्या चालतीये किंवा सरकार ज्या पद्धतीने चालवलं जात आहे त्याच्यामध्ये गडकरींच्या काही बाबतींमध्ये मतभेद असू शकतात आणि ते त्याच्यामध्ये पडत नाहीत. ते आपण बरं आणि आपलं काम बरं याच्यामध्ये ते आत्तापर्यंत राहिलेले आहेत. त्याच्यामुळे एक गोष्ट फक्त आपण गडकरींच्या बाबतीत बघितलेली आहे की त्यांच्याकडे असलेलं सरफेस ट्रान्सपोर्ट हे जे डिपार्टमेंट आहे ते गेले 10 वर्ष सलग त्यांच्याकडे आहे.
हो.
फार कमी मंत्री किंवा नाहीच कोणी मंत्री असे की 10 वर्ष एक खातं त्यांच्याकडे सलग राहिलेलं आहे.
असे मंत्री मोदींच्या मंत्रिमंडळात किंवा कुठल्याही मंत्रिमंडळात कधी बघायला मिळत नाहीत आणि थर्ड टाइम त्यांना पुन्हा एकदा तेच खातं देण्यात आलेलं आहे.
बरोबर.
त्यामुळे कुठेतरी गडकरींनी सुद्धा स्वतःला लोकल राजकारणापासून दूर ठेवायचं ठरवलं आहे, कारण त्यांना असं वाटतं की त्यांची त्याच्यामध्ये म्हणजे नागपूर च्या विधान परिषदेची जी पदवीधर मतदारसंघाची निवडणूक झाली होती त्यावेळेस आपण बघितलं की गडकरींचा जो कोणी उमेदवार होता त्याला उमेदवारी नाही दिली, त्याच्याऐवजी ज्यांना उमेदवारी दिली ते हरले त्या निवडणुकीमध्ये, महाविकास आघाडी निवडून आली. त्यावेळेस गडकरींचं कुठलं स्टेटमेंट आलेलं नव्हतं. अशा पद्धतीच्या अनेक गोष्टी घडल्या आहेत. मला असं वाटतं त्याच्यामुळे गडकरींनी याच्यापासून दूर राहणं ठरवलंय. पण आता 2024 जोपर्यंत यश होत होतं तोपर्यंत ठीक आहे, पण 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचा परफॉर्मन्स हा सगळ्यात कमी राहिला महाराष्ट्रामध्ये, स्ट्राईक रेट वाईज, निवडून आलेल्या सीटांवाईज, अशा परिस्थितीमध्ये गडकरींना सामील केलं जाईल असं साधारणतः एक चर्चा होती. पण अजूनही amit shah हेच महाराष्ट्राच्या बाबतीमधले भारतीय जनता पार्टी किंवा अलायन्सेसबद्दलचे डिसिजन घेणारे सगळ्यात महत्त्वाचे नेते असतील, ही गोष्ट या मीटिंगमुळे पुन्हा एकदा अधोरेखित झालेली आहे. ते तिथे मुख्यस्थानी बसलेले होते आणि गडकरी पुन्हा एकदा या मीटिंगमधनं बाहेर आहेत, ही गोष्ट स्पष्ट झालेली दिसते आपल्याला. अनुजा.
तर ही सगळ्यात महत्त्वाची माहिती होती जी प्रेक्षकांसमोर ठेवायची होती, कारण बऱ्याचदा ज्या घडामोडी घडलेल्या असतात त्या संदर्भात जसं ब्रीफिंग केलं जातं त्या बातम्या रिपोर्ट होतच असतात, मात्र बऱ्याचदा त्यातले बिटवीन the lines सुद्धा आहेत त्या वाचणं गरजेचं असतं आणि मुंबई तकवर तुम्हाला त्यामुळेच सर्व घडामोडींचं विश्लेषण पाहता येईल हे आम्ही नेहमी सांगत असतो. आणि म्हणूनच ही जी बैठक दिल्लीमध्ये झालेली आहे भाजपची त्या संदर्भातली हा सुद्धा एक महत्त्वाचा अँगल होता जो आम्ही तुमच्यासमोर ठेवलेला आहे. पण या बैठकीमध्ये लोकसभा निवडणुकातनं कुठला धडा घेऊन तो विधानसभा निवडणुकांमध्ये आपल्याला वर्कआउट करायचा आहे, कुठल्या मुद्द्यांवर सगळ्यात जास्त लक्ष केंद्रित करायचं आहे, महत्त्वाचं म्हणजे की फडणवीस यांचा राजीनाम्या संदर्भातली त्यांची इच्छा असेल किंवा ajit pawar यांना आता भाजप दूर करणार अशा पद्धतीच्या बातम्या असतील, या सगळ्या संदर्भात सुद्धा या बैठकीमध्ये नेमके काय काय बोलणं झालेलं आहे, त्याच्या अंती काय काय ठरलेलं आहे, या सगळ्या संदर्भातलं सुद्धा सविस्तर विश्लेषण करणारी माहिती ही तुम्ही मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवर जर लाईव्ह सेक्शनमध्ये गेला तर तिथेही तुम्हाला पाहता येणार आहे. दिवसभरातल्या अशाच सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी बघत राहा मुंबई तक.